नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. गोट्या गित्तेचा नवा कारनामा, मतदानावेळेचा नवा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणावर व्हायरल झाला. तर काय आहे प्रकरण मंडळी? हे प्रकरण आहे परळी विधानसभा मतदारसंघामधल्या निवडणुकीच्या वेळेसचा. गोट्या गित्ते हा मतदान केंद्रावर धनंजय मुंडे यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबत असतानाचा हा व्हिडिओ आता सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. गोट्या गित्ते याने वाल्मिक कराड याच्या टोळीमध्ये राहून धनंजय मुंडे यांना ज्या पद्धतीनं मदत केली आहे किंवा मतदानाच्या वेळी धनंजय मुंडे यांना मतदान करत असतानाचा व्हिडिओ त्याने बनवलेला होता. इतके दिवस तो व्हिडिओ व्हायरल झाला नाही, पण आता मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय. आपण बघू शकत आहोत, गोट्या गित्ते मतदान केंद्रातील बॅलेट पेपरवरील धनंजय मुंडे यांच्या घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना मतदान करत असतानाचा व्हिडिओ त्याने रेकॉर्ड केला होता आणि हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला. गोट्या गित्ते हा जे कृत्य करत आहे ते निवडणूक आयोगाच्या दृष्टिकोनातनं एक गुन्हेगारी प्रवृत्तीचं कृत्य आहे आणि तो व्हिडिओ आता समोर आला आहे. म्हणजे याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे? तुमच्या प्रतिक्रिया आणि तुमच्या कमेंट या अवश्य नोंद करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा.